बाकी कुठेही शक्तीपीठ होऊ दे, परंतु कागल तालुक्यातले एक इंच सुद्धा जमीन आम्ही देणार नाही. जत मधून येऊन कोणतरी इथं भुकून गेलाय. निश्चितपणानं तुला जर जमीन द्यायची असेल, तुला जर जमीन द्यायची असेल, तुझं घरदार ने, तुझ्या मुलाबाळांच्या घरात ते. अहो, तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, 14 फुटापासून 40-40 फुटापर्यंत उंचीचा महामार्ग आहे. कोणाला तर वाटत असेल की माझ्या शेताच्या जवळ रस्ता जाईल, मी तिथं हॉटेल टाकीन, बारकी टपरी टाकीन. नो इंटर आहे माझ्या मित्रांनो. जर कोण सर्वे करायला आला, दमदाटी करायचा प्रयत्न केला, तो लोटना हातामध्ये करून गुडघ्याखाली घोसून दिल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
शक्तीपीठ महामार्ग रद्द. शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीनं कागल तालुक्यामध्ये जो मोर्चा आयोजित केला, त्या मोर्चासाठी उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय बाबा देवणे साहेब, पोंडे साहेब, आमचे भुदरगडचे आमचे सगळे सहकारी MP Patil साहेब, आमचे शिवानंदजी माळी, सर्व सन्माननीय विविध संघटनांचे पदाधिकारी, विविध शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारे आपण सगळेजण नेते मंडळी, मोठ्या संख्येनं जमलेल्या माता भगिनी, तरुण मित्र आणि माझे शेतकरी बंधू, खऱ्या अर्थानं म्हणजे अनेक दिवस आपण जवळजवळ वर्षभर अशा पद्धतीच्या आंदोलनातनं आपण सरकारला इशारा देण्याचा प्रयत्न करतोय. मी परवा दिवशी आदरणीय शिवाजीरावांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यानंतर म्हणजे तिथं सुद्धा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिवाजी पोंडे साहेब तिथं माणसं एकवटलेली होती आणि त्यावेळेला काही लोकांनी तिथं स्थगन प्रस्ताव आणण्याचा प्रयत्न केला विधिमंडळामध्ये. त्या स्थगन प्रस्तावाला ज्या पद्धतीनं उत्तर आम्हाला सगळ्यांना मिळालं, खऱ्या अर्थानं ते खेदजनक आहे असं म्हटलं तर काय चुकीचं ठरणार नाही. म्हणजे आमच्या सगळ्यांची थट्टा करण्याचं पाप या सरकारच्या हातून झालेलं आहे. आणि हे मी तुम्हाला सांगत असताना जाणीवपूर्वक आपल्याला सांगेन की मी परवा दिवशी देवणे साहेब नागपूरला गेलेलो होतो आणि भोकरे साहेब जात असताना एक 400 किलोमीटर समृद्धी महामार्गाने जाण्याचा मला योग आला. पहिल्यांदाच त्या महामार्गाने मी गेलो. अहो, तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, 14 फुटापासून 40-40 फुटापर्यंत उंचीचा महामार्ग आहे. कोणाला तर वाटत असेल की माझ्या शेताच्या जवळ रस्ता जाईल, मी तिथं हॉटेल टाकीन, बारकी टपरी टाकीन. नो इंटर आहे माझ्या मित्रांनो, कोण सुद्धा तिथं फिरकू शकत नाही. आपल्याला त्या महामार्गावर चढायचं झालं तर किमान 15 फुटापासून पुढे ते रस्ता चालू होतोय आणि 40-40 50-50 फुटाचं रस्त्याची उंची आहे. मी साधारण मला ते आपला शक्तीपीठ आपल्यामधून जात असल्यामुळं मला साधारण हे होतं, कुतूहल होतं की किती अंतरावरती बोगदे आहेत. म्हणजे आमचा शेतकऱ्याची जमीन अलीकडे पलीकडे राहिली तर किती अंतरावरनं त्याला फिरून जावं लागेल. मी तुम्हाला अतिशयोक्ती सांगणार नाही, अनेक वेळेला तुम्ही मोठी मंडळी त्या रस्त्याने गेला असाल, किमान 8 किलोमीटर ते 15 किलोमीटर पर्यंत त्या रस्त्याचा एक बोगदा आहे. कशा पद्धतीने आपण जमिनी पिकवणार हा सुद्धा आपण सगळ्या शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे. आणि निश्चितपणानं सरकारला जर अशा पद्धतीने शक्तीपीठ बळकटी करायची असेल, आज आमचा अंबाबाईचा आराखडा अजून प्रलंबित आहे. अंबाबाई सारखे आज तुळजाभवानी ज्या पद्धतीनं आम्ही लहान असताना बघत होतो त्या पद्धतीनं आज तुळजाभवानीचं मंदिर आहे. अंबाबाई आम्ही ज्यावेळेला जन्मलो त्यावेळेला ज्या पद्धतीचं मंदिर होतं, ज्या परिसर त्याचा परिसर होता, त्याच पद्धतीचा परिसर आज अंबाबाईचा सुद्धा आहे. जर यांना खऱ्या अर्थाने शक्तीपीठ मोठी करायची असतील तर त्या पद्धतीची मोठमोठी म्हणजे कोल्हापूरचा कायापालट होईल अशा पद्धतीची शक्ती कोल्हापूरचा कायापालट होऊ शकतो, एवढी मोठी शक्ती अंबाबाईमध्ये आहे. त्यांचं जीर्णोद्धार करावं किंवा जीर्णोद्धार म्हणणार नाही, त्या परिसराचं भाविक भक्तांना ज्या पद्धतीनं चांगलं सुसज्ज सेवा मिळतील अशा पद्धतीचं कार्य सरकारकडून व्हावं. ज्या ज्या शक्तिपीठांना जोडण्याचं तुम्ही स्वप्न बघताय ते प्रत्येक शक्तिपीठ जर तुम्ही स्वयंपूर्ण करण्यासाठी अनेक लोकांना रोजगार मिळेल, अनेक लोक स्वावलंबी होतील, अनेक महिलांना त्यामध्ये रोजगार मिळेल. या पद्धतीने जर विचार केला तर आज आम्हाला जर एखाद्या मंदिरामध्ये जायचं असेल, मला तुळजापूरला जायचं झालं तर मी गाडीनं जाईन, कोणाला परिस्थिती नसली तर तो बसनं जाईन, कोण ट्रेन जाईल, कोण अगदी जास्त श्रीमंत असला तर तो विमानानं सुद्धा येईल, हेलिकॉप्टरने येईल. परंतु देवाचं नाव सांगून आमच्या जमिनी हडप करण्याचं स्वप्न जर कोण बघत असेल तर निश्चितपणानं आमच्या घरामध्ये म्हशी सुद्धा आहे ते कोणी विसरू नये आणि म्हशीला आपल्या घरामध्ये लोटणार सुद्धा आहे. जर कोण सर्वे करायला आला, दमदाटी करायचा प्रयत्न केला तर लोटणं हातामध्ये करून गुडघ्याखाली घोसून दिल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये आमची जमीन एक इंच सुद्धा जमीन आम्ही शेतकरी देणार नाही असा निर्धार आपण सगळेजण करूया या मोर्चाला. आणि देवणे साहेब हे कोण पेड नाहीत, म्हणजे सगळी परवा दिवशी कोण तर पेड आलता म्हणा आबा, म्हणजे ते प्रीपेड तिकडनं मारला, ते जत मधनं येऊन कोणतरी इथं भुकून गेलाय. निश्चितपणानं तुला जर जमीन द्यायची असेल, तुला जर जमीन द्यायची असेल तुझं घरदार दे, तुझ्या मुलाबाळांच्या घरात ते शक्तीपीठ जाऊ दे, परंतु आमच्या जमिनीवरती हक्क सांगण्याचा तुम्हाला कुणी अधिकार दिलेला नाही. निश्चितपणानं या प्रवृत्तीचा आम्ही जाहीरपणानं इथं निश्चित करतो. आणि या निमित्तानं आपण सगळ्यांनी ज्या पद्धतीने एकजूट दाखवली, ज्या पद्धतीने आपण सगळ्यांनी कुणीही गाडी दिलेली नाही फोंडे साहेब, आज जे आले ते सगळे पदरमोड करून इथं सगळी मंडळी आलेले आहेत. त्या सगळ्या बहादर शेतकऱ्यांना, माझ्या माता भगिनींना परत एकदा मनापासून धन्यवाद या निमित्तानं देतो. अगदी रणरणत्या उन्हामध्ये बैल आपण शेतकरी आहे, एवढ्या उन्हामध्ये बैल कोण बाहेर काढत नाही, कायमपणानं त्याला सावलीला ठेवायचं, दुपारच्या वेळेला काम करतो. माझ्या शेतकरी बांधवांना ज्यांनी बैल या उन्हामध्ये आणली त्या शेतकरी बांधवांना सुद्धा मनापासून धन्यवाद या निमित्तानं देतो. आणि आपण सगळेजण एकवटलात अशाच पद्धतीची वज्रमूठ आपण अबाधित ठेवूया. बाकी कुठेही शक्तीपीठ होऊ दे, परंतु कागल तालुक्यातले एक इंच सुद्धा जमीन आम्ही देणार नाही, एवढी खात्री तुम्हाला या निमित्तानं देतो.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार.
आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर 9766249071 वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.